आदरणीय राऊत सर हे देखील या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी क्रीडांगणावरती आलेले आहेत. त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. केलेला आहे आणि तो जातोय.
गौरी, या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. फायनल या ठिकाणी प्रभाकर दादांचं स्वप्न होतंय. हे जिल्हास्तरीय बीच कबड्डी स्पर्धा अंतिम फेरीमध्ये तुमचा संघ पोहोचलेला आहे, काय भावना आहे आपल्या?
आम्ही जिथे प्रॅक्टिस करतो तिथेच आम्ही फायनलला पोचलो आहे. आमच्याच मंडळाने मॅच ठेवल्या भरवल्या, तिथेच आम्ही फायनलला पोचलो आहे. आणि आज काका होते आमच्यासोबत, त्यांची खूप आठवण.
दादांची एखादी आठवण तुझ्याकडे असेल, कारण आज तू जिल्हास्तरीय स्पर्धा खेळतोयस, राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये देखील खेळतोयस. दादा कशा पद्धतीने तुला मोटिवेट करायचे, काय सांगशील त्याबद्दल?
जरी एखादी कॅच झाली तरी ते म्हणजे काय बोलायचे नाही जास्त, फक्त तू मारू शकतोस हे एवढंच सांगायचे मला, मी मारायचं.
येस, ओके. हा होता गौरी सनस. मित्रांनो, जोरदार टाळ्या. यानंतर ओंकार आपल्याला विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहतोय प्रभाकर दादा स्मृती चषक दोन हजार पंचवीस, जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस. यावेळेला जर पाहिलं तर पहिल्या चढाईवरती असताना सायरस सारखा जो स्टार खेळाडू होता त्याला शानदार टॅकल केलं जात आहे. ये तो झाकी है, पिक्चर पूरा का पूरा अभी भी बाकी है. गौरी सनस ज्यांनी नुकतीच या ठिकाणी बाईट दिली होती, प्रभाकर दादांविषयी आपल्या ज्या भावना होत्या त्या देखील त्याने व्यक्त केल्या होत्या. यावेळेला शानदार डॅश केलं जात आहे. दोन्ही टीमने मात्र सुरुवात सुरेख केलेली आहे. विजयजी तांबट साहेब अंतिम सामन्याचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी दुबईवरून ही संपूर्ण स्पर्धा पाहत आहेत. धन्यवाद या ठिकाणी आपलं देखील. आपण जर बघितलं तर अतिशय महत्वाची स्पर्धा मित्रांनो आपण सर्वजण पाहतोय. ओमकारला पुन्हा एकदा पाहतोय चढाई ट्रॅकवरती डाव्या कोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी रोहित चोगले आहे, ज्यांनी पहिल्या उपांत्य फेरीच्या मॅच मध्ये अद्भुत कामगिरी पार पाडलेली होती, तोच आपल्याला रोहित पाहायला भेटतोय. दरम्यान यावेळेला ओमकार आलाय चढाई ट्रॅकवरती, संभवतः संजोगच्या दिशेने आक्रमण करत त्याला हलकासा स्पर्श केल्याचा आपण प्रयत्न देखील पाहतोय. विजयजी तांबट साहेब, आपलं मनापासून या ठिकाणी खूप खूप स्वागत आहे अंतिम दिवसामध्ये, अंतिम फेरीमध्ये, कारण आपण सातत्यानं गेले चार दिवस या संपूर्ण स्पर्धेचा आनंद दुबईवरून घेत आहे. दरम्यान यावेळेला दापोलीचा बाहुबली आपा खैनरकर, जर्सी नंबर सातशे सत्याहत्तर, पिन ड्रॉप सायलेन्स संपूर्ण स्टेडियममध्ये पसरलाय. ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता, मात्र यावेळेला संभवता मोठा धक्का बसतोय. आपा खैनरकर सही सलामत एका गुणाची कमाई करत माघारी परतला जातोय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी बॅक टू बॅक पुन्हा एकदा साईराज, ज्याच्याकडे प्रचंड गुणवत्ता, विद्वत्ता सातत्यानं आपल्याला पाहायला भेटते. ठाणे महानगरपालिका या संघाला रिप्रेझेंट करणारा हा खेळाडू, परंतु इथं रोहितचा शानदार डिफेन्स आहे.
पहिल्या उपांत्य फेरीच्या मॅच मध्ये देखील अतिशय दमदार अशी कामगिरी नुहिल विजय चिपळूणच्या विरोधामध्ये रोहित चोगलेची आणि त्यानंतर आता अंतिम मॅच मध्ये देखील सुरेख सुरुवात झाली रोहितच्या माध्यमातून. तर दुसरीकडे सातत्यानं गौरी सनसला सुरुवातीच्या मिनिटामध्ये आक्रमणासाठी पाठवलं जात आहे. गौरी एक छोट्या उंचीचा खेळाडू आहे, परंतु अनेक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असतील किंवा राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेला देखील तो सामोरा गेला आहे. दरम्यान यावेळेला शानदार टॅकल केलं जात आहे. चार खेळाडूंचा डिफेन्स होता, समोर चार शिकार खोलवर आक्रमण करण्याचा प्रयत्न मिस्टर गौरी यांचा, परंतु अंतिमतः डिफेंडर्स वरचढ ठरतायत. चढाईपट्टूवरती एक गुणाची कमाई केली जाते आहे वाघजाई कोळकेवाडी संघाच्या खात्यामध्ये.
काय भेटला
दोन्ही टीम समान गतीने गुणफलकावरती आहे.
भेटला की भेटला.
यावेळेला पुन्हा एकदा रोहितचा शानदार डिफेन्स आहे. ये हाथ नहीं फांसी का फंदा है, एक बार गिरफ्त में आएगा तो सीधा बैकलाइन के बाहर जाना पड़ता है. अद्भुत अद्वितीय कामगिरी ऍज अ डिफेंडर्स म्हणून मिस्टर रोहित यांची आपल्याला पाहायला मिळते आहे. तर दापोलीचा बाहुबली आपा कैनरकर पुन्हा एकदा चढाई ट्रॅक वरती पाहतोय. चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये अतिशय शांत संयमी चढाई सजवणं फार गरजेचं असेल, परंतु आपाकला सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न होता.
त्याला माहीतच नाही, माहीतच नाही त्याला.
लेफ्ट कॉर्नरचा जो डिफेंडर्स होता त्याच्या माध्यमातून फेल टॅकल पाहायला मिळत आहे. वेगाने मध्यरेषेच्या दिशेने वाटचाल, त्यानंतर सही सलामत मध्यरेषा क्रॉस. एका गुणाची कमाई अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरेच्या खात्यात. पहिल्यांदा हा संघ लीड वरती आलाय. पाच पॉईंट वरती अमर भारत टाळसुरे, तर तीन गुणांवरती मित्रांनो आपण पाहतोय अर्थातच वाघजाई कोळकेवाडी हा संघ. जर हा सामना अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे यांनी जिंकला तर या संघाचे जे प्रशिक्षक आहेत सिद्धू कामेरकर यांच्यासाठी संकेत मेहता यांच्याकडून तब्बल अकराशे रुपयाचं कॅश प्राईज आले. धन्यवाद आपले देखील. दरम्यान यावेळेला सातत्यानं साईराजच्या विरोधामध्ये कॉम्बिनेशन टॅकलची रणनीती आहे ती यशस्वी ठरताना आपण पाहतोय.
सांगून येतच नाही तर काही होईल.
तर पुन्हा एकदा चढाई ट्रॅकवरती गौरीला पाठवलंय. याच्या अगोदर अपाकने शानदार चढाई केली होती, एका गुणाची कमाई त्यांनी केलेली होती आणि त्यानंतर तो माघारी देखील परतला होता. दरम्यान पुन्हा एकदा गौरी सनस आहे. छोटा तीर वार करे गंभीर, नाव आहे गौरी सनस. या टाळू टाळसुरे गावातून बिलॉंग करणारा स्टार खेळाडू. ओहो, यावेळेला बाल बाल बचे थे डिफेंडर्स, अगर मिडलाइन को क्रॉस करते तो संभव था सुपड़ा साफ हो सकता था, परंतु पुन्हा एकदा नशिबाची साथ मिळते. बख्श देता है खुदा उनको जिनकी किस्मत खराब होती है, वो हरगिज नहीं बख्शे जाते जिनकी नीयत खराब होती है. मिलते जुलते बातें करते रहो यारो, एक दूसरे से न जाने कौन सी मुलाकात आखिरी होगी, न जाने कौन सी रात आखिरी होगी.
काय करा रेडला पॉईंट लागत आहे.
हा जो सामना आहे या दोन्ही संघांमधला शेवटचा सामना, परंतु इथे शानदार चढाई, वीट का जवाब पत्थर से, रेड का जवाब रेड से, और सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसितां हमारा. यावेळेला पुन्हा एकदा गौरी सनस चढाई ट्रॅक वरती राईट कॉर्नरच्या डिफेंडर्स कडून दमदार कामगिरी. डिफेंडिंग चॅम्पियन वाघजाई कोळकेवाडी या मॅच मध्ये पुन्हा एकदा लीड वरती येतोय. सात पॉईंट वरती वाघजाई कोळकेवाडी आहे, तर सहा पॉईंट वरती मित्रांनो आपण पाहतोय अमर भारत टाळसुरे संघ.
आपण चालत
साईराजला पुन्हा एकदा चढाई ट्रॅक वरती पाठवलंय. दमदार कामगिरी त्याच्याकडनं अभिप्रेत, परंतु ह्यावेळेला तीन डिफेंडर्स एकत्र येत आहेत. साईराजला मात्र इथे परतीचे रस्ते बंद करून ठेवलेले होते. माघारी परतण्याची कोणतीच संधी नव्हती. अप्रतिम कामगिरी आहे. दोन्ही संघ समान गतीने वाटचाल करतायत. ये तो झांकी है, पिक्चर पूरा का पूरा अभी भी बाकी है. और रात नहीं ख्वाब बदलते हैं, मंजिल नहीं कारवां बदलते हैं. जज्बा रखो जीतने का, किस्मत बदले या ना बदले, वक्त जरूर बदलता है. ज्या रानू मंडलला रेल्वे स्टेशनवरती आपण सातत्यानं गाणं म्हणताना ऐकलं होतं, ती रानू मंडल आज एसी रूम मध्ये राहते. दरम्यान यावेळेला शानदार डिफेन्स आहे. अप्रतिम कामगिरी पुन्हा एकदा वाघजाई कोळकेवाडी संघाची आहे. कधी वाघजाई कोळकेवाडी संघ लीडवरती तर कधी अमर भारत टाळसुरे संघ लीडवरती. हा सामना संभवता शेवटच्या रेडपर्यंत जाऊ शकतो. सर्वेश मस्के यांच्याकडून देखील सर्व खेळाडूंसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आलेल्या आहेत. खूप छान सामना अर्थातच या ठिकाणी आपण पाहतोय. माझी सुकन्या देखील या स्पर्धेचा आनंद घेते. अजून देखील ती रायडर म्हणून या स्पर्धेचा आनंद घेते. धन्यवाद तुझं. शुभमला बघितलं होतं, अजिंक्यला बघितलं होतं, आदित्यला बघितलं होतं, या सर्वांबरोबर सेल्फी घेतलेला होता. आणि त्याचबरोबर अर्थातच मग पण दरम्यान यावेळेला आपण पाहतोय पुन्हा एकदा मैदानामध्ये गौरी सनस, जर्सी नंबर एकोणीस, हा छोट्या उंचीचा खेळाडू आहे. ना कद बड़ा होता है ना पद बड़ा होता है, जो विपरीत परिस्थिति में खड़ा वही बड़ा होता है. गौरीने सक्सेसफुली मिडलाइन क्रॉस केली आहे, एका गुणाची कमाई केली आणि अमर भारत टाळसुरे संघ आता आठ पॉईंट पर्यंत पोहोचले आहे. तर दुसरीकडे डबल डिजिट मध्ये वाघजाई कोळकेवाडी, वाघजाई कोळकेवाडी संघ गेल्या पर्वामध्ये सलग बॅक टू बॅक पाच राज्यस्तरीय अजिंक्य स्पर्धेचा विजेता ठरला होता. यावेळेला संघर्ष सुरू आहे. यावेळेला असून देखील हार मानायला तयार नाहीये. अद्भुत डिफेन्स होता. हा टाळ्यांचा कडकडाट अमर भारत क्रीडा मंडळ संघाला नक्कीच मोटिवेट करतोय की हम भारत में रहते हैं. अर्थात या ठिकाणी नक्कीच तुम्ही भारताचे सुपुत्र, आज व्यवसायानिमित्त तुम्ही दुबई असाल, मालदीव असाल किंवा अन्य देशामध्ये राहत असाल, परंतु ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या त्यावेळेला एखादी स्पर्धा जर अर्थातच आपल्या मायदेशामध्ये असते त्यावेळेला त्या स्पर्धेचा तुम्ही नक्कीच आनंद घेता. यावेळेला अफाक ऐनरकर, दापोलीचा बाहुबली सक्सेसफुली रेड करतोय. सुपर रेड होते. Afaq Ainarkar on fire. That's so brilliant, that's so magnificent and outstanding performance another by Afaq Ainarkar. ये तो झांकी है दोस्तों, पिक्चर पूरा का पूरा अभी भी बाकी है, परंतु ह्या वेळेला डिफेंडर्सने चढाईपटूला रोखलंय. साई मळेकर आणि चव्हाण टाळसुरे संघाला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतोय एक सुपर रेड पुन्हा एकदा अमर भारत टाळसुरे संघ लीडवर गेलाय. गौरी सनस फुटवर्कचा सुरेख वापर करतोय. ध्येयापर्यंत पोहोचायचं त्याच्यासाठी कष्ट करावे लागतील. कोणत्याही संकटाशिवाय मिळवलेला विजय. ओ यावेळेला यावेळेला.
कपूरीला मात्र लॉबीच्या बाहेर डॅश केले. कोणत्याही संकटाशिवाय मिळालेला यश हा विजय असतो, परंतु असंख्य संकटांवरती मात करून मिळवलेला विजय हा इतिहास असतो. ज्या मैदानावरती पराभवाची चर्चा रंगली त्याच मैदानावरती विजयाचा गुलाल उधळण्यासाठी दोन्ही संघ खऱ्या अर्थानं उत्सुक आहेत. राज कास्ते यांनी देखील या संपूर्ण स्पर्धेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आहेत. आपण पुन्हा एकदा पाहतोय साई राजकुमार जर्सी नंबर बारा एक आक्रमक असा खेळाडू आहे. रोहित चोगल्याच्या दिशेने आक्रमण करण्याचा प्रयत्न केलाय. रोहितने प्रभावित केलाय. याही वेळेला रोहितचा जलवा, हे हात हमें दे दो ठाकूर. अद्भुत कामगिरी रोहितची. सातत्यानं अनेक तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा असतील किंवा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असतील, परशुटचा अनभिषिक्त सम्राट म्हणून देखील रोहित चोगलेला ओळखलं जातं. आज बीच कबड्डी स्पर्धेत त्यांना फार संधी त्याला ऍज अ रेडर म्हणून दिली जाते. आपण सिद्धू कामेरकर यांचं कौतुक करूया, कारण काही दिवसापूर्वी दत्त जयंतीच्या निमित्तानं लाटघरमध्ये जी भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाली, त्या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये अमर भारत टाळसुरे संघाला घेऊन जाण्यामध्ये सिद्धू कामेरकर यांचं खूप मोठं योगदान होतं. आपा कैनारकर पुन्हा एकदा एका गुणाची कमाई करतोय. अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे संघ पंधरा पॉइंट वरती पोहोचतोय, तर अकरा पॉइंट वरती वाघजाई कोळकेवाडी. वाघजाई कोळकेवाडी संघाला अजून देखील आपण जर बघितलं तर दापोली तालुक्यामध्ये कोणताही संघ पराजित करू शकलेला नाहीये या सीझन मध्ये आणि किंबहुना गेल्या सीझन मध्ये देखील. परंतु अर्थातच त्यांचा विजयी सिलसिला रोखण्याचं एक मोठं आव्हान अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे संघासाठी असणार आहे. दरम्यान आपण शुभम पवार यांना सर्वोत्तम डिफेंडर्स हा अवॉर्ड अर्थातच त्याच्यासाठी एक प्रबळ दावेदार म्हणून देखील हा खेळाडू समोर येतोय. दरम्यान पुन्हा एकदा गौरी संघ सज्ज होतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय गौरीच्या माध्यमातून. छोट्या उंचीचा खेळाडू आहे, मूर्ती लहान कीर्ती महान. यावेळेला किक मारत दरी टिपण्याचा प्रयत्न, परंतु गौरीला लॉबीच्या बाहेर डॅश केलाय. सर्वोत्तम डिफेंडर्स वाघजाई कोळकेवाडीचा. वाघजाई कोळकेवाडी संघ एवढ्या सहजासहजी बॅकफूट वरती जाणार नाहीये. बलाढ्य अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे संघ. अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे संघाने गेल्या सीझन मध्ये असेल किंवा या सीझन मध्ये अजून एकदाही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं अजिंक्यपद पटकवलेलं नाहीये. हे देखील प्रभाकर दादांचं स्वप्न होतं की एक ना एक दिवस अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे संघ एका तरी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावेल आणि त्या दृष्टीने आता अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे संघाने वाटचाल केली. कैलासवासी प्रभाकरजी लाले साहेबांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करत आज दादांना खऱ्या अर्थानं भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याचा प्रयत्न यावेळेला अमर भारत टाळसुरे संघ करतोय का पाहूया. अद्भुत डिफेन्स होता, शानदार कामगिरी पुन्हा एकदा डिफेंडिंग चॅम्पियन वाघजाई कोळकेवाडीकडून. चौदा पॉइंट वरती वाघजाई कोळकेवाडी तर सोळा पॉइंट वरती अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे, म्हणजे दोन गुणांच्या अजून देखील नाममात्र आघाडी आहे. एक मल्टी पॉइंट रेड पुन्हा एकदा इथे यशस्वी कमबॅक करून देऊ शकते. आपण पाहतोय ते अर्थातच वाघजाई कोळकेवाडी संघाला, परंतु इथे रोखलंय का पाहूया. मिडलाईनच्या समीप बाल बाल बचे डिफेंडर अगर मिडलाइन को क्रॉस ठेव देखील पाण्यामध्ये ठेवले. आपण मोठ्या प्रमाणामध्ये दर्दी क्रीडा रसिकांचा या ठिकाणी भरघोस प्रतिसाद स्पर्धेच्या निमित्तानं पाहतोय मित्रांनो. दरम्यान पुन्हा एकदा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर गौरी संघाचा चढाई ट्रॅकवरती पाठवलेला आहे. डाव्या कोपऱ्यामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न, परंतु ह्यावेळेला थोडीशी ताकद कमी पडली. दरम्यान यावेळेला अमर भारत टाळसुरे यांच्या वतीने आयोजित केलेली ही भव्य दिव्य जिल्हास्तरीय बीच कबड्डी स्पर्धा आमचे मित्र दिनेश जाधव या संपूर्ण स्पर्धेचा आनंद घेतात. त्यांच्याकडून देखील तब्बल एक हजार रुपयाची देणगी जीपेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत प्राप्त होते. आपण लवकरच त्यांना जीपे नंबर सेंड करावा. दिनेश जाधव या ठिकाणी वाकवली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच देखील आहेत, आमचे परममित्र आहेत. या संपूर्ण स्पर्धेचा ते आनंद देखील घेत आहेत. आता त्यांच्याकडून देखील या संपूर्ण मंडळासाठी तब्बल एक हजार रुपयाची देणगी प्राप्त होते जीपेच्या माध्यमातून. दरम्यान यावेळेला दापोलीचा बाहुबली पुन्हा एकदा सज्ज होतो. अठरा पॉईंट वरती अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे आहे. फुटवर्कचा सुरेख वापर आहे. या खेळाडूकडे प्रगल्भता आहे. या खेळाडूचा खेळ पाहण्यासाठी देश विदेशामधून देखील मोठ्या प्रमाणामध्ये क्रीडा रसिक आतुर असतात. हर्लेवासियांना देखील आपण पाहतो यावेळेला अपाकला खूप साऱ्या शुभेच्छा दिले. रवींद्र कुटे अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे संघाला खूप साऱ्या शुभेच्छा येत आहेत. त्याचबरोबर जयेश यांच्याकडून देखील रोहितसाठी कमेंट्स येते. जबरदस्त मित्र, शानदार खेळ आहे. आज प्रभाकर दादा खरं तर या संपूर्ण स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी हवे होते, परंतु दुर्भाग्य आहे की त्यांच्या गावाला ही स्पर्धा आपण ऑर्गनाईज केली. एका खेळाडूला त्यांनी पाचशे रुपये देण्याचं घोषित केलेलं आहे. अर्थातच या ठिकाणी बघूया तो कोण खेळाडू येतो. प्रेम गोगले यांच्याकडून देखील मॅचसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आलेल्या आहेत. आपण पाहतोय पुन्हा एकदा जर्सी नंबर अठरा सुरेख टॅकल केला जातो या ठिकाणी वाघजाई कोळकेवाडी संघाच्या प्रांगणामध्ये. वाघजाई कोळकेवाडी संघ सतरा पॉईंट वरती आहे, तर एकोणीस पॉईंट वरती आपण पाहतो अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे. अर्थात या ठिकाणी दिनेश जाधव आणि रोहितची आपल्याला विनंती असेल, आपण जीपेच्या माध्यमातून एक एक हजार रुपयाची देणगी मंडळासाठी घोषित केले. आमच्या स्क्रीनवरती जो जीपे नंबर डिस्प्ले होतोय या नंबरवरती तुम्हाला ती रक्कम जीपे करायची आहे. धन्यवाद. या ठिकाणी वन मॅन शो रोहित, अकेला खिलाड़ी बिल्कुल सेना के समान होता है. हाजमे की गोली, रंगों की होली, गुजरात की घाघरा चोली. क्रिकेट के मैदान में विराट कोहली को देखा था, आज कबड्डी के मंच पर हमने रोहित को देखा है. दरम्यान यावेळेला श्रेयस सज्ज होत आहे.
दरम्यान दरम्यान सुरेख डिफेन्स आहे. जर कोणत्याही चढाईपटून अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरेच्या तीन गुणांची कमाई केली तर दुर्वा स्पोर्ट्स यांच्याकडून देखील तब्बल एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे. ह्या दोन्ही मान्यवरांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर दरम्यान या ठिकाणी पुन्हा एकदा दुसऱ्या हाफचा खेळ आरंभ होतो, ज्या ठिकाणी आपण पाहतोय दापोलीचा बाहुबली आफाक ऐनरकर ज्यांनी पहिल्या सत्रामध्ये नक्कीच या ठिकाणी क्रीडा रसिकांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. दुसऱ्या हाफमध्ये गुणाची कमाई करणं वारंवार गरजेचं असणार आहे. चढाईचं शिवधनुष्य तो स्वतः सांभाळतोय, परंतु डाव्या कोपऱ्यातला जो डिफेंडर्स होता त्याने अतिशय सुरेख असं क्षेत्ररक्षण केलंय आणि दापोलीच्या बाहुबलीला या ठिकाणी रोखलेलं आहे. वाघजाई कोळकेवाडी यावेळेला सार्थक सांगताय. नक्कीच या ठिकाणी प्रेडिक्शन अजून देखील आपण वर्तवू शकत नाही. दोन्ही संघाला समान संधी असणार आहे या मॅच मध्ये. अर्थातच अंतिम सामना आपण पाहतोय तो जिंकण्यासाठी. वाघजाई कोळकेवाडी रत्नागिरी यावेळेला आपण पाहतोय खूप चांगला खेळ आतापर्यंत या टीमकडून देखील पाहायला मिळाला. सर्वेश यांच्याकडून देखील टाळसुरे संघाला खूप साऱ्या शुभेच्छा आलेल्या आहेत. तर जर इथे तुम्ही पाहिलं तर अर्थातच आता रणनीतीमध्ये थोडासा बदल केला जाऊ शकतो वाघजाई कोळकेवाडी संघाच्या चढाईपट्टूकडून. ओमकार कुंभार याने नुकतीच आपली चढाई समाप्त केली, परंतु एक गुण मात्र त्याने जरूर प्राप्त केलेला होता. यश तेरेकर यांच्याकडून देखील चालू सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आल्या. सुनील जाधव कोण खरसवले यांच्याकडून देखील वाघजाई कोळकेवाडी संघासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आलेल्या आहेत. टाळसुरे संघ जर विजयी झाला तर खेळणारे सहा खेळाडू व प्रशिक्षक यांना एक दिवस समुद्र सफारी अर्थात रमाकांत पावसे यांच्याकडून ते संधी असणार आहे. धन्यवाद आपलं देखील. वाघजाई कोळकेवाडी रत्नागिरी हातखांबा अर्थात सार्थक यांच्याकडून देखील शुभेच्छा आलेल्या आहेत. धन्यवाद या सर्वांचं. तर दुसरीकडे आपण पाहतो यावेळेला जर्सी नंबर बारा साईराज कुंभार अगदी पहिल्या दिवसापासून मित्रांनो या खेळाडून लक्षवेधी अशी कामगिरी पार पाडलेली होती. शुभम पवार आमच्या बरोबर जोडलेले आहे, तुमचं देखील मनापासून स्वागत आहे. ऋषभ याच्याकडून देखील टाळसुरे संघासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आलेल्या आहेत. यावेळेला हनुमान उडी मारण्याचा प्रयत्न होता, परंतु अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरेचा जो डिफेन्स आहे त्यांनी इथं रोखलेला आहे. साईराजला मात्र परतीची कोणती संधी दिली जात नाहीये. वीस पॉईंट वरती अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे, तर तेवीस पॉईंट वरती आपण पाहतोय वाघजाई कोळकेवाडी. मागील पर्वामध्ये मागील सीझन मध्ये पाच सलग राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा जिंकण्याचा विक्रम प्रस्थापित करणारा वाघजाई कोळकेवाडी संघ आहे. तर वाघजाई कोळकेवाडी संघ मागील एक ते दोन वर्षामध्ये किंबहुना माझ्या माहितीप्रमाणे मागील काही वर्षामध्ये सातत्यानं अनबिटेबल राहिलेला आहे. वाघजाई कोळकेवाडी संघाला मात्र सातत्यानं या ब्लॉकमध्ये कोणताही संघ पराजित करू शकलेला नाहीये. अर्थात तोच विजयी सिलसिला पुढे पुन्हा एकदा कंटिन्यू ठेवण्याचा मानस आणि इरादा आपल्याला या संघाचा पाहायला भेटतोय. तर दुसरीकडे वाघजाई कोळकेवाडी संघाचा हा विजयी रथ रोखण्याची एक मोठी कामगिरी अमर भारत क्रीडा मंडळ.
तेज रवींद्र शिगवण पाचशे रुपये आणि प्रणिता थोरे यांच्याकडून देखील अमर भारत क्रीडा मंडळाला पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
सो दरम्यान या ठिकाणी शेवटचा सामना अतिशय उत्कंठावर्धक होताना मित्रांनो आपण सर्वजण पाहतोय. यावेळेला गुणाची कमाई करणं अनिवार्य होतं, परंतु जर आपण बघितलं तर इथे चढाईपटूचा प्रयत्न फसलेला आहे. सातत्याने या ठिकाणी गुणफलक पुढे सरकवण्याचा प्रयत्न केला जातोय. वाघजाई कोळकेवाडी संघाचे चार खंदे शिल्लक आहेत. आज या रत्नागिरी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं पुनश्च एकदा सर्वोत्तम कामगिरी पार पाडताना आपण पाहतोय. लियाकत खडस संघर्ष चिपळूण माजी खेळाडू कुवेतवरून या स्पर्धेला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. धन्यवाद लियाकत भाई, आपलं देखील आपण देखील स्पर्धा पाहताय. दरम्यान इथे शानदार डिफेन्स आहे. नन्हे मुन्ने राही देश के शिपाई या संपूर्ण स्पर्धेचा खऱ्या अर्थानं आनंद घेत आहे.
प्रणिता थोरे मॅडम, आपल्याला विनंती आहे, कृपया व्यासपीठावर विराजमान व्हावे. प्रणिता थोरे.
स्वप्नील गुजर आणि सागर गुजर यांच्याकडून देखील तब्बल एक हजार रुपयाची देणगी या मंडळासाठी प्राप्त झालेली आहे. स्वप्नील आणि सागर गुजर या बंधूंकडून देखील तब्बल एक हजार रुपयाची देणगी प्राप्त झाले. दरम्यान तत्पूर्वी दोन हजार रुपये माझ्या जीपेला प्राप्त झालेले स्वप्नील आणि त्याचबरोबर त्यांचा जो सहकारी आहे त्यांचे देखील एक हजार रुपये आपल्यापर्यंत नक्कीच जीपेच्या माध्यमातून पोहोचतील. दरम्यान जर आपण पाहिलं तर रोशन यांच्याकडून देखील या संपूर्ण स्पर्धेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा प्राप्त झाल्या. दोन्ही संघ विजेतेपदाचे प्रबळ दावेदार आहेत. याच्या अगोदर आपण बघितलं होतं की न्यू हिंद विजय चिपळूण या संघानं बीच कबड्डी स्पर्धेवरती आपला ठसा उमटवलेला होता, परंतु इथे पुन्हा एकदा शानदार टॅकल केलं जात आहे. अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे संघ एवढा सहजासहजी बॅकफूट वरती जाणार नाहीये. वाघजाई कोळकेवाडी सारख्या बलाढ्य संघाच्या विरोधामध्ये, ज्या संघाने मागील हंगामामध्ये सलग पाच राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं अजिंक्यपद पटकवलेलं होतं, त्या टीमच्या विरोधामध्ये जबरदस्त कामगिरी पार पाडले. परंतु यावेळेला श्रेयसला आपण पाहतोय, शालेय स्तरावरती महाराष्ट्र संघाकडून खेळणारा श्रेयस लाले आपल्याला चढाई ट्रॅकवरती पाहायला मिळाला. तर हा संघ आहे विजेतेपदाचा प्रबळ दावेदार आहे. सार्थक सांगतायत आम्हाला, नक्कीच सार्थक. अर्थातच वाघजाई कोळकेवाडी संघाने जर हा अंतिम सामना जिंकला तर त्यात नवीन काही असणार नाहीये, कारण या संघाला सातत्यानं विजयाची सवय लागली. तर दुसरीकडे अमर भारत टाळसुरे संघाने हा जर सामना लिहिला जिंकला ना तर एक नवीन इतिहास लिहिला जाऊ शकतो. अर्थात यावेळेला आपण पाहतोय हिरो बनण्याची संधी आहे आफा कायनरकरला. एका रात्रीमध्ये तुम्ही स्टार होऊ शकता, परंतु ती एक रात्र येण्यासाठी अगोदर अनेक रात्रींचा दिवस करावा लागतो. गेले अनेक दिवस सातत्यानं मेहनत घेणारे, प्रॅक्टिस करणारे या अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरेचे जे जिगरबाज खेळाडू आहेत ते मात्र अंतिम सामन्यामध्ये आता सद्यस्थितीमध्ये थोडेसे बॅकफूट वरती गेलेले पाहायला मिळत आहे. वाघजाई कोळकेवाडी संघाकडे एक मोठा वारसा राहिला आहे. या खेळाडूंनी विशेषतः आपण जर बघितलं साईराज असेल तो ओंकार असेल, त्याबरोबर त्यांचे जे दोन इतर जे सहकारी खेळाडू आहेत त्यांनी हंड्रेड पर्सेंट एफर्ट देण्याचा प्रयत्न केला. वाघजाई कोळकेवाडी जर संघ आपण जर बघितला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये क्रिकेटची पंढरी म्हणून देखील ओळखला जातो कोळकेवाडीचा संघ. यावेळेला पुन्हा एकदा जर्सी नंबर चार ओंकारला चढाई ट्रॅकवरती आपण पाहतोय. राईट कॉर्नर ज्या ठिकाणी संजोग लाले सारखा एक सर्वोत्तम डिफेंडर परंतु पुन्हा एकदा रोहितने इथं रोखलेला आहे ओंकारला. रोहित है तो मुमकिन है. कोणत्याही क्षणी पलटवार करण्याची क्षमता आणि धमक अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरेकडे आपण पाहतोय. सुमित गोरिवले यांनी देखील अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे यांना या स्पर्धेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. अप्रतिम नियोजन दुर्वा स्पोर्ट्स लाईव्ह दाखवत आहे, त्याच्याबद्दल तुमचं देखील त्यांनी आभार मानलेले आहे. दरम्यान यावेळेला आपण पाहतोय यावेळेला आपण पाहतोय पुन्हा एकदा वाघजाई कोळकेवाडी संघाच्या खात्यात एका गुणाची कमाई होते आणि वाघजाई कोळकेवाडी संघ आता वेगाने अंतिम सामन्यामध्ये विजयाच्या दिशेने ट्रॅव्हल होताना मित्रांनो आपण पाहतोय. सनी घाग यांनी देखील अर्थातच आपण पाहतोय अमर भारत टाळसुरे संघाला शुभेच्छा दिल्यात. एक नवीन इतिहास तुम्हाला लिहायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत करायची आहे, तुम्हाला संघर्ष करायचा आहे. तुम्ही तो इतिहास लिहू शकता, तुमच्याकडे पोटेन्शियल आहे. आता त्याच्यासाठी मात्र प्रचंड मेहनत घ्यावी लागेल. यावेळेला पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यातला सर्व सर्वोत्तम डिफेंडर रोहितने कमाल केली, साईराजला पुन्हा एकदा त्यांनी टॅकल केलंय आणि या मॅच मध्ये आम्ही कमबॅक करू शकतो. अजून देखील सामना संपलेला नाहीये, शर्यत अजून मित्रांनो बाकी आहे. दापोलीचा बाहुबली आपाक पुन्हा एकदा चढाई ट्रॅकवरती सज्ज होतोय. आपाकने तीन पॉइंट घेतले तर त्याला देखील आपण पाहतोय राज पदुले यांच्याकडून पाचशे रुपयाचं कॅश प्राईज मिळू शकतं. त्याच्यासाठी प्रयत्न जबरदस्त करावे लागतील, कारण एवढा वीक टॅकल नाहीये अर्थात वाघजाई कोळकेवाडी संघाचा. अशक्य ते शक्य करण्यासाठी, अनहोनी को होनी में बदलने के लिए, नामुमकिन को मुमकिन करने के लिए आपको बेहतरीन प्रदर्शन करना होगा. मल्टी पॉइंट रेड, शानदार पलटवार है. आपा केरनारकर अजून देखील सामना संपलेला नाही हे दाखवतोय. तब्बल दोन गुणांची संतोष लाड या ठिकाणी आपल्याबरोबर जोडले जातात, तुमचं देखील मनापासून धन्यवाद. या आहे, परंतु न हारता न थकता मेहनत करणाऱ्यांसमोर नसीब देखील हारायला तयार असतं हे आपाकला माहिती आहे. त्याच्यामुळे तो अजून देखील जबरदस्त कामगिरी पाहतोय. One man show only, jersey number सातशे सत्याहत्तर दापोलीचा बाहुबली आपा कैनारकर पुन्हा एकदा ओंकार सज्ज होतोय, परंतु यावेळेला डबल श्रेयस माफ करा, त्या ठिकाणी श्रेयस होता, डबल डाईव्ह होल्ड केलं आणि एका गुणाची कमाई प्राप्त केलेली आहे. आता श्रेयसने देखील सांगितलंय, अगर आप शेर हो जनाब तो हम भी सव्वा शेर है. यावेळेला श्रेयस लालेला आपण पाहतो जर्सी नंबर एटीन, एक सर्वोत्तम खेळाडू, ऍज अ डिफेंडर्स असेल, ऍज अ रेडर असेल, दोन्ही क्षेत्रामध्ये त्याने खूप चांगली कामगिरी पार पाडली आहे. दरम्यान यावेळेला आपण पाहतो सत्तावीस पॉईंट वरती अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे, तर एकतीस पॉईंट वरती वाघजाई कोळकेवाडी आणि एकतीस पॉईंट मध्ये चला अजून एक पॉईंट आपण जोडूया, बत्तीस पॉईंट पर्यंत पोहोचतो वाघजाई कोळकेवाडीचा संघ. म्हणजे अजून देखील पाच गुणांची आघाडी आहे. संजोग लाले गेम चेंजर प्लेअर बनू शकतो. Yes absolutely. संकू गोरिवले यांच्याकडून देखील अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे यांच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आल्या. आता ते सर्व मंडळी परदेशातून या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. रोहित डिफेंडर म्हणून खूप चांगली कामगिरी पार पडतोय. नक्कीच या ठिकाणी रोहितची कमाल आपण पाहतोय. रोहितची कमाल, आफाकची धमाल आणि अमर भारत टाळसुरे संघाने आता कमबॅक केलाय. अठ्ठावीस पॉईंट वरती आहे तर बत्तीस पॉईंट वरती वाघजाई कोळकेवाडी संघ आहे. चार गुणांची अजून देखील आघाडी आपण पाहतोय मित्रांनो वाघजाई कोळकेवाडी या संघाकडे. वाघजाई संघ हा विजय होऊ शकतो, अर्थात विजय तांब विजय तांबट सर सांगतायत. दरम्यान प्रेडिक्शन अजून देखील क्रीडा रसिकांचं आहे, पन्नास पन्नास टक्के चान्सेस आहेत. हेमंत पवार यांच्याकडून पुन्हा एकदा रोहित चोगलेसाठी पाचशे रुपयाचं कॅश प्राईज आहे. सामना शेवटच्या पाच मिनिटामध्ये येतोय.
ह्याला पकडायची दादा.
सामना समाप्त होण्यासाठी शेवटची पाच मिनिटे एकोणतीस पॉईंट वरती आपण पाहतोय अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे तर बत्तीस पॉईंट वरती आहे तो अर्थातच वाघजाई कोळकेवाडी संघ, म्हणजे फार मोठी आघाडी नाहीये. शेवटची पाच मिनिटं शिल्लक असताना वाघजाई कोळकेवाडी संघाच्या विरोधामध्ये जी पिछाडी होती ती अमर भारत टाळसुरे संघाने एक ने कमी केली आहे. अजून देखील एक मल्टी पॉईंट रेड पाहिजे अमर भारत टाळसुरे संघाला, ते करू शकतात,
अरे ह्याला उचललं वाटतं.
तो दमलाय आपण
हा
त्यांच्यामध्ये ती क्षमता आहे, त्यांच्यामध्ये ती गुणवत्ता आहे.
आपाक दमलाय बोलतो, पाय दुखताय.
डुबकी या सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट आता है. मिलते नहीं मोती सहज ही गहरे पानी में, बढ़ता दूना उत्साह उसी हैरानी में, मुट्ठी उसकी हर बार खाली नहीं होती, गौरीच कोशिश करने वालों की हार नहीं होती. यावेळेला गौरी संघ सातत्यानं प्रयत्न करतायत. डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर आक्रमण करण्याचा प्रयत्न, परंतु डिफेंडिंग चॅम्पियन
गरज आहे रे.
त्यांच्याकडे रेडर नाही, त्यांच्याकडे रेडर पाहिजे ते.
वाघजाई कोळकेवाडी संघाने पुन्हा एकदा आपला जलवा दाखवलाय आणि इथे रोखलेला आहे. शुभंकर तेरेकर
ते पण दोघंच रेड मारतात.
ते पण दोघं तरी मारतात.
जोगेश्वरी अमर भारत टाळसुरे संघाचं सुंदर नियोजन आणि खूप खूप अभिनंदन. चार मिनिटं बाकी आहेत. अर्थात या ठिकाणी जर आपण बघितलं तर एक पलटवार करण्यासाठी पाहिजे सुपर रेड.
तो हा एकटाच करतोय, तो काय चालतोय.
दापोलीच्या बाहुबलीमध्ये ती ताकद आहे. मस्त रोहित दादा, येस ऍब्सोल्युटली रोहित दादाने खूपच चांगला खेळ खेळलाय.
तो रोहितच्या इथं काय खेळतो काय समजत नाही. तू पकडला वा.
स्वप्नील राणे मुंबईवरून ही स्पर्धा पाहतायत. यावेळेला आपण पाहतोय रोहितकडनं फार मोठी चूक होती आहे, तर त्याच वेळेला एक पॉईंट घेतल्यानंतर दुसऱ्या पॉईंटसाठी देखील संघर्ष करताना आपल्याला ओंकार पाहायला मिळालेला होता.
जा बाबा.
तर दुसरीकडे दापोलीचा बाहुबली यावेळेला आपण पाहतोय अजून देखील एक सुपर रेड करेल का?
मजा आली होती मॅच.
जर सुपर रेड केली तर I think इथे मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती बक्षिसांचा वर्षाव देखील होऊ शकेल.
मी मजा येते. दोन आले.
पैसा वसूल ही स्पर्धा मित्रांनो आपण पाहतोय. चार दिवस दापोली तालुक्यातल्या टाळसुरेच्या ऐतिहासिक मैदानावरती, मग तालुकास्तरीय असेल किंवा जिल्हास्तरीय असेल, बीच कबड्डी स्पर्धेचा फेस्टिवल आपण सर्वांनी पाहिलेला होता. आणि अर्थात या स्पर्धेचा आज समारोपाचा सामना, दुसरं सत्र या ठिकाणी सुरू आहे. शेवटची काही मिनिटं बाकी आहेत आणि विचार अजून देखील तीन मिनिटं बाकी आहे आणि तीन मिनिटाच्या उर्वरित खेळामध्ये काही होऊ शकतं, कारण एक चढाईपटू एका चढाईमध्ये बीच कबड्डी स्पर्धेमध्ये तब्बल सहा गुणांची कमाई करू शकतो. संजोग मध्ये ती ताकद आहे, तो कारनामा त्यांनी काल देखील केलेला होता. दरम्यान यावेळेला साईराज पुन्हा एकदा सज्ज होतोय आक्रमण करण्यासाठी.
एक दोन काय फुटबॉल
रोहित चौगल्याच्या दिशेने त्यांनी सुरुवात केली, त्यानंतर राईट कॉर्नरला संजोग लाले, त्याच्या दिशेने देखील खोलवर आक्रमण करण्याचा तो प्रयत्न आपल्याला बघतोय. दरम्यान यावेळेला संभवता यावेळेला संभवता मल्टी पॉइंट रेड.
वाघजाई कोळकेवाडी संघाकडे केली जाते आहे आणि वाघजाई कोळकेवाडी संघ जाता राष्ट्रपुरुष है. ये वंदन की भूमि है, ये अभिनंदन की भूमि है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. यहाँ का कंकर कंकर हमारे लिए शंकर है, यहाँ की नदी नदी हमारे लिए गंगा है. हम जिएंगे भी तो इस देश के लिए और मरेंगे तो भी इस देश के लिए. विजय तांबट सर, अर्थात तुम्ही परदेशामध्ये आहात, परंतु तुम्हाला देखील या देशाचा नक्कीच अभिमान आहे. अर्थात आपण पुन्हा एकदा मैदानाकडे जाऊया. प्रेक्षकांनी देखील आता प्रेडिक्शन इथे वर्तवलंय. वाघजाई कोळकेवाडी सलग अंतिम मॅच मध्ये पोहोचल्यानंतर पराजित राहिलेला आहे. अनबिटेबल हा संघ आहे. वाघजाई कोळकेवाडी संघाला दापोली ब्लॉक मध्ये मागील काही वर्ष कोणताही संघ पराजित करू शकलेला नाहीये आणि तीच विजयाची परंपरा पुन्हा एकदा कंटिन्यू करण्याचा प्रयत्न संभवता याही स्पर्धेमध्ये वाघजाई कोळकेवाडी संघाकडे पाहायला भेटू शकेल. परंतु आज अमर भारत टाळसुरे संघाने देखील इतिहास लिहिला.
तो संपा बोलतोय मॅच.
सोपं नव्हतं वाघजाई कोळकेवाडी संघाला एवढी जबरदस्त फाईट देणं. अशक्य ते शक्य करताना वाघजाई कोळकेवाडीच्या विरोधात अमर भारत टाळसुरे. आणि पुन्हा एकदा प्रभाकर दादा स्मृती चषक दोन हजार पंचवीस जिल्हास्तरीय बीच कबड्डी स्पर्धा अंतिम विजेता ठरतो वाघजाई कोळकेवाडी.